झालं चालू? चला, आता आपण क्रमाने येणारा जो संख्या गट आहे याच्यामधले काही उदाहरणं बघितले. त्यातलं 33 नंबरचं उदाहरण पहिल्यांदा आपण पाहिलेले. आता 33 नंबरच्या उदाहरणामध्ये काय आहे, या ठिकाणी वरी अंशस्थानी अपूर्णांक दिलेले, पण अपूर्णांकामध्ये अंशस्थानी प्रत्येक अंशामध्ये एक दिलेला आहे आणि खाली काय केलेलं आहे, प्रत्येक संख्येचा क्रमानुसार वर्ग केलेला आहे. म्हणजे 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग आणि 5चा वर्ग आणि 6चा वर्ग. दुसऱ्या उदाहरणामध्ये दोन संख्यांचा आपण काय काढलेला आहे, फरक काढलेला आहे. आठवी, ठीक आहे. आता या दोन संख्यांमध्ये जो फरक काढलेला आहे, पहिल्या दोन संख्यांचा फरक काय आला, 1.5 आला. दुसऱ्या दोन संख्यांचा फरक 2.5 आला. तिसऱ्या दोन संख्यांचा फरक 4.5 आला. पुन्हा डबल फरक,
7.5.
परत फरक काय आला,
11.5.
किती आला फरक, 11.5. म्हणजे फरक किती न वाढत चाललाय, 1 2 3 4. मग 4 न फरक वाढत चाललाय म्हणजे इथं फरक किती यायला पाहिजे, 11.5 यायला पाहिजे. म्हणजे या दोन संख्यांचा फरक किती यायला पाहिजे, 11.5. म्हणजे 16.5 मध्ये जर आपण 11.5 मिसळलं तर पुढची जी काय संख्या येणार आहे ती संख्या आणि या संख्येमधला जो काही फरक असणार आहे तो फरक किती असणार आहे, 11.5 फरक असणार आहे. चला पुढचे सांगा उदाहरण अजून सांगा पटकन सांगा.
43.
हा, किती नंबर, 43.
43. 43.
हा सांगा,
1 1 2 3 3 7 5 15 9 31 31.
1 2 3 3 7 5 15 9 हा 31 प्रश्नार्थक आता पहा या ठिकाणी काय झालेलं आहे,
प्रश्नार्थक चिन्ह. सर या का नाही.
हा डबल मालिका आलेली पहा. आता जास्त संख्या आल्या ना त्यावेळेस डबल मालिका आपण चेक करायची. ठीक आहे. आता मला सांगा, 1 ची दुप्पट करा, त्याच्यामध्ये एक मिसळा, 3 ची दुप्पट करा, त्याच्यामध्ये एक मिसळा.
2 3 6 7
म्हणजे काय केलं इथं, या 1 ची दुप्पट करून त्याच्यामध्ये किती मिसळलाय, 1 मिसळलाय.
1.
लक्षात आलं?
हो.
मालिका लक्षात आली?
हो.
म्हणजे ह्या ज्या काही संख्या त्यांना आपण n मानू, म्हणजे या n ची दुप्पट करून त्याच्यामध्ये किती मिसळलाय रे, 1 मिसळलाय.
1
मालिका लक्षात आली? 7 ची दुप्पट 14 अधिक 1, 15 ची दुप्पट 30 अधिक 1 31.
15 31.
आता पण याच्या पुढची संख्या मग याच्या पुढची येणार आहे, परंतु आपल्याला ही संख्या काढायची आहे. मग वरची मालिका बघू.
बरोबर आहे का नाही?
हो.
चला, हा 2 ची दुप्पट वजा 1 केलाय.
हो.
चला 2 ची दुप्पट करा, 4 वजा 1 करा.
4.
म्हणजे इथं काय केलंय, या संख्यांची काय केली आहे, दुप्पट केली आणि वजा 1 केला.
3.
लक्षात आलं? मालिका लक्षात आली का कशी आहे ती?
हो.
मालिका लक्षात घ्या. दोन संख्या, एक संख्येचा म्हणजे या संख्येवर आधारित पुढची संख्या कशी आली, म्हणजे त्याची जी काही मालिका आहे ती मालिका जर आपल्याला समजली, या ट्रिक जर आपल्याला समजल्या तर या ठिकाणी तुम्हाला कोणताही प्रश्न अवघड जाणार नाही. मालिका लक्षात आली कशी ती? चला मग 5ची दुप्पट, 5ची दुप्पट वजा 1.
10.
आता 9ची दुप्पट करावं लागेल का नाही? 9ची दुप्पट किती आहे?
18.
वजा 1, 17 आहे का 17 पर्यायामध्ये?
17. हो.
चला पुढचा प्रश्न सांगा.
45.
किती नंबर?
28.
28. सांगा प्रश्न.
35.
35, 24, 15, 8,
24. 15. 8. प्रश्नार्थक चिन्ह.
प्रश्नार्थक चिन्ह, 0 वजा 1.
0. वजा 1.
एवढीच आहे ना?
हो.
असंच ना? हा चला 35 आणि 24 कितीचा फरक आहे?
4. 9.
कितीचा फरक आहे?
9. 9. 11.
वजाबाकी येत नाही. फरक म्हणजे काय असतो? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची असती आणि फरक हा नेहमी कसा असतो? ऋण असतो.
11.
ऋण असतो का?
नाही.
अरे भले हो, धन असतो, धन.
हो.
मी ऋण म्हणलं की लगेच ऋण. फरक हा नेहमी कसा असतो? धन असतो, कारण आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत असतो. बरोबर आहे?
हो.
बरोबर आहे. मग चला 35 आणि 24 मधला फरक किती आहे?
11.
11. कसा करायचा सांगू? 24 आणि 10, 24 आणि 10, 24 आणि 10 आणि 1, 10 आणि 1, 11चा फरक आहे.
34. 35. 11.
या दोन मधला फरक किती आहे सांगा? किती आहे?
9. 9.
9चा आहे. या दोन मधला फरक सांगा.
7.
7चा आहे. काय दिसतंय?
2 2 2 2. नाही सर, 3 2 3 2 सर, 2
हा,
सर, दोन दोन फरक कमी होत.
2
2 2 नच आहे ना?
हो.
2चाच आहे का फरक?
हो.
हा, मग आता इथं फरक कितीचा येणार आहे?
2.
ए 5चा येईन ना, 2 न कमी होत चालला ना फरक.
म्हणजे हो. 5.
5चा येईन का नाही?
हो.
मग चला करा, 5चा फरक किती येणार इथं? मग इथं किती संख्या येईल?
तीन.
किती संख्या येईल?
तीन.
बरोबर यायला लागले का?
हो.
चला मग आता या दोन संख्यामध्ये आता इथं परत कितीचा फरक यायला पाहिजे? 3चा.
तीन.
फरक 2 2 न कमी करत चाललोय आपण. हा, मग 3 मधून 3 गेल्यावर किती येणार आहे?
0.
0. आता परत 2चा फरक काढायचा. आता याच्यामध्ये परत 2 वजा करायचे, म्हणजे इथं फक्त 1चा फरक येणार आहे. आणि 0 मधून 1 वजा केल्यावर किती राहणार आहे? वजा 1. मालिका आपली संपली. मालिका लक्षात आली कशी ती? अवघड प्रश्न पहा. मालिका लक्षात आली दीपिका, संध्या समजली? इकडं पूनम, बर धनंजय लक्ष द्या. पहा, संख्या मालिकेमध्ये सर्वात जास्त काय गोष्टी लक्षात ठेवायच्या सांगतो. वर्ग, घन आणि फरक यांच्यावरच उदाहरण असतात जास्त. आता फरक काढताना पहिला फरक किती आला? पहिल्या दोन संख्याचा 11, पुन्हा या दोन संख्याचा किती आला?
11.
9, या दोन संख्याचा किती आला?
9.
7.
7.
आता या तीन फरकाहून आपल्याला काय जाणवलं की जो काही फरक येणार आहे तो फरक कसा होत चाललाय? 2 2 न कमी होत चाललाय.
2 2 कमी होत चाललाय.
मग 7 येणार आहे. मग आता पुढचा फरक किती यायला पाहिजे? 5 यायला पाहिजे, म्हणजे 8.
5.
आणि इथं जी कोणती संख्या येणार आहे या दोन संख्यामधला फरक किती येणार आहे आपल्याला? 5 पाहिजे. तर मग 5 जर फरक असेल तर 8 मधून आपल्याला 5 काय करावं लागतील? वजा करावं लागतील.
वजा.
आणि ती पुढची संख्या त्या ठिकाणी 3 लिहावं लागेल. मग आता इथं 3 लिहिलं आणि इथं 8 आलं, या दोन्हीचा फरक 5 आला का? हे पण चेक करून बघायचं.
हो.
कधी कधी गडबडीमध्ये चुकू शकतो. ठीक आहे, आला का 5 फरक? आला. परंतु आता पुढच्या दिलेल्या संख्या सुद्धा आपण चेक करायच्या. कुणाचा बोला ना. हो थांबा, एक आलो 10-15 मिनिटात फोन करतो मी तुम्हाला. फोन करतो म्हणलं तुम्हाला एक 10-15 मिनिटात. ए मोबाईल घे रे, मुहूर्तच नाही आपल्याला. हा, हे समजलं का मालिका कशी आली ती? समजलं? म्हणजे फरक, पुढच्या संख्येचा फरक सुद्धा आपल्याला काय करावं लागेल? चेक करावं लागेल. कारण इथून जी मालिका चालली या प्रमाणातच शेवटपर्यंत मालिका पाहिजे. जर अर्ध्यापासून पुढे जर मालिका ती येत नसेल, चेंज होत असेल तर आपली पूर्ण मालिका चुकली म्हणायचं. परत या ठिकाणी दुसरी कुठली मालिका तयार होती हे आपल्याला बघावं लागेल. लक्षात आलं? आता समजलं हे सगळ्यांना? फरक 2 2 न कमी होत गेलाय, फरक 2 2 न कमी होत गेला. एमपीएससी ला तर याचा फरक काढावा लागतो, फरकांचा फरक आणि पुन्हा त्याचा फरक काढावा लागतो, इतका अवघड असतो. परंतु असू द्या, ही मालिका समजली धनंजय, प्रथमेश, रुद्र, हा युवराज का स्वराज समजली?
16.
हा चला पुढचा प्रश्न सांगा, शेवटचा प्रश्न आता. हा 45, ओके चला.
45.
हा 6 7 16 51, प्रश्नार्थक चिन्ह.
6. 7. 16. 51. चिन्ह.
काय केलंय रे? काय दिसतंय? हा
जोड्या जोड्या कशाची ते?
काय दिसतंय बघा.
51 ना ते.
बघा, चला माझ्या मालिका लक्षात आली, माझ्या लक्षात आली, सांगू. चला 6ची एक पट करा, 6 गुणिले 1 अधिक 1 किती आलं?
7.
6. आता 7 गुणिले 2 अधिक 2, 7 दुनी 14 2 16.
16.
आता याची दुप्पट, आता 16ची काय करावं लागेल आपल्याला? तिप्पट करावं लागेल आणि अधिक किती करावं लागेल? 3 करावं लागेल. हा 16 त्रिक अधिक 3 51.
8.
आता 51 ची किती पट करावं लागेल?
4.
4 पट आणि अधिक किती करावं लागतील?
4.
4. लक्षात आलं? पहिल्यांदा 1 पट अधिक 1, दुप्पट अधिक 2, तिप्पट अधिक 3, 4 पट अधिक 4. चला 51 ची 4 पट करा, 50 चौक 200 आणि 1 चौक 4, 204 आणि 1 4 200 आहे पर्यायामध्ये.
8. हो.
लक्षात आली मालिका?
हो.
किती ट्रिकी आहे का नाही? ट्रिक्स आल्या पाहिजेत तुम्हाला. ओके, चला आता याच्यामध्ये कुठली अडचण आहे का?
नाही.
आहे का? चला आता आपण काय करू, आपला क जो भाग आहे आकृती त्या भागाकडे जाऊ. ठीक आहे, चालेल.
हो.
चला मग या आकृतीमध्ये काय काय दिलेलं आहे पहा. या ठिकाणी या आकृत्या देऊन तुम्हाला पुढची आकृती काय करायची आहे, काढायची आहे. बरोबर आहे का रे?
हो.
बरोबर आहे का?
हो.
चला मग पहा, पहिल्या आकृतीमध्ये काय केलेलं आहे? एम कुठे आहे? इथं आहे.
हो.
दुसऱ्या आकृतीमध्ये इथं आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये इथं आहे. म्हणजे हा पुढे पुढे चालला एक एक कोपरा. चौथ्या आकृतीमध्ये एम कुठे येणार आहे?
इथं खाली.
इथं येणार आहे. बघा आता परत एन हा इथं आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये एन कुठे आहे? इथं आहे.
इथं.
तिसऱ्या आकृतीमध्ये इथं आहे, चौथ्या आकृतीमध्ये कुठे येणार आहे?
वर.
म्हणजे हा राऊंड फिरवलाय त्यांनी एक एक अक्षरानं पुढं. म्हणजे पहा आता एम मी इथं घेतला, हा एम इथं घेतला, एन इथं घेतला, ई कुठे घ्यावा लागेल मला? एक एक पुढे घ्यावा लागेल ई, आणि हा ए इथला मला हा ए इथं घ्यावा लागेल. आहे का पर्यायामध्ये?
हो.
आहे का?
हो.
चला परत 2 नंबरचा प्रश्न पहा आकृतीचा.
हो.
चला पहिल्यांदा वरी किती बाण आहेत, खाली किती आहे?
4. 1.
एक. वरचा एक बाण करून खाली घेतला इथं, ठीक आहे.
2. 2.
वरचा एक कमी केला आणि तो खाली घेतला, इथला एक इथं घेतला.
हो.
आता परत अजून इथला एक काय केला, इथं घेतला, म्हणजे खाली 3 बाण झाले, वरी किती राहिले?
2.
2. आता परत आपल्याला एक बाण घ्यायचा, म्हणजे वरी किती शिल्लक राहील? फक्त एक.
1.
आणि खाली किती होतील?
4.
4 बाण होतील. आहे का पर्यायामध्ये उत्तर?
हो.
चला पुढचा प्रश्न घ्यायचा, 3 नंबर घ्यायचा.
हो.
चला पहा, हे अधिकचं चिन्ह आहे, हे अधिकचं चिन्ह अर्धी रेष इथं घेतलंय, अर्ध्यात घेतलंय, अर्ध्यात घेतलंय, परत अर्ध्यातलं खाली कोपऱ्यात घेतलंय. आता परत खालचं कोपऱ्यातलं अर्ध्यात इथं जाणार ते मध्यभागी.
हो.
लक्षात आलं?
हो.
तो राऊंड फिरायलाय. आता मगा इथं राऊंड आपण पूर्ण कोपरा टू कोपरा फिरलो होतो, पण आता असं नाही, अगोदर कोपरा पुन्हा मध्ये पुन्हा कोपरा.
लक्षात आलं?
हो.
समजाले का?
हो.
ए समजाले का? दिसाले का तुला तिकडून? हा, नाहीतर इकडं बघ. मग आता एक एक पुढे घेऊ. ह्या अधिकला मध्ये घेतलं मी, या गुणाकाराला मला कुठे घ्यावं लागेल? इथं मध्ये घ्यावं लागेल. आता या त्रिकोणाला परत इथं घ्यावं लागेल आणि या गोलला काय करावं लागेल? इथं घ्यावं लागेल. आहे का पर्यायामध्ये आकृती?
हो.
आहे का?
हो.
चला आता काय करायचं, या पूर्ण भागावरचे 2 मिनिट, या पूर्ण भागावरचे सर्व प्रश्न तुम्ही आज, उद्या, परवा 3 दिवस तुम्हाला सुट्ट्या जातात, शनिवार, रविवार, सोमवार, 3 दिवस या तीनही भागांचा अभ्यास करायचा आणि मंगळवारी आपली पहिल्या धड्यावर 50 मार्काची परीक्षा असणार आहे.
सर 13.
कोणतं सांगतो नंतर, ठीक आहे?
13.
हा,
8.
कोणतं आकृती का कुठलं? संख्या मला आठवा. हा सांग.
336.
हा 300.
36.
हा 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 काय अवघड आहे?
210. 120. 120. आणि 24.
24 6.
हा
24 6 0.
24
6
0.
हा काय अवघड आहे?
0.
काय याच्यामध्ये सांगा.
सर 8.
हा
सर नाही का घन केले आणि त्याच्यातून कितीचा घन येतोय ती संख्या वजा केली.
वजा केले. आता 120 125 कशाचा घन आहे? 5चा. इथं काय केलंय? 5चा घन वजा 5 केलंय. 6चा घन किती? 216. 6चा घन वजा 6 केलंय. 7चा घन किती आहे?
343.
300 7चा घन वजा 7 केलंय.
43.
मग इथं काय येईल? 4चा घन वजा 4 येईल. इथं काय येईल?
3.
3चा घन वजा 3 येईल.
3.
इथं काय येईल?
2चा घन.
2चा घन वजा 2 येईल. आणि इथं काय येईल? 1चा घन वजा 1. चला 1चा घन किती येणार आहे? 1च येणार आहे. वजा 1 केल्यावर 0 येणार आहे. 2चा घन 8 येणार आहे. वजा 2 केल्यावर 6 येणार आहे. 3चा घन 27 वजा 3 24. 4चा घन 64 वजा 4 60 येणार.
64. 60.
समजलं? आता तरी काही जर अजून प्रश्न तुम्हाला येत नसतील तर ते प्रश्न आपण मंगळवारी सकाळ सकाळ सोडून घेऊ आणि लगेच पेपर घेऊ तुमचा. ठीक आहे. आता पहा, या तीनही घटकावर तुम्हाला 50 मार्काचा पेपर होणार आहे. पहिल्या घटकावर म्हणजे जो काही पहिला हे ब येणार आहे,
हो.
अ जो घटक आहे आपला अक्षरमाला, अक्षरमालिका, त्याच्यावर 20 प्रश्न असतील, संख्या गटावर 20 प्रश्न असतील आणि आकृत्या 10 असतील. ठीक आहे. पहिला पेपर उद्या तुमचा होईल आणि जे कोणी पहिल्या पेपरला फर्स्ट, सेकंड, थर्ड येतील त्यांना माझ्यातर्फे बक्षीस भेटणार. प्रत्येक पेपरमध्ये इथून पुढे असंच राहील. आता मला सांगा पेपरला कोण कोण आहे, म्हणजे नवोदयला बसणारे कोण कोण आहेत, म्हणजे मला तेवढी संख्या पेपर आणता येईल.
NMS ला.
सॉरी, NMS ला बसणारे कोण कोण आहेत? रुद्र नाही बसायचं तुला का रे? मी सांगतो घरी पप्पाला तुझ्या फोन करून. करा तोरी बसायचं पेपरला. आता सांगा, ए वरी नीट कर. मुकेश काय झालं तुझं?
त्याला थोडी.
पण पेपरला तर बस ना. बर, हा हात वरी करा. कोण कोण आहेत? तू ग?
सर प्रथमेश.
प्रथमेश. 3 4 5 6 7 8 9 10 11 12. इकडं का ग?
सर एक नाही आला.
ठीक आहे, हा ठीक आहे, 15-16 पेपर आणतो मी बस.
सर एक मुलगा नाही आला.
चालेल चालेल का?
हो.
चला सगळ्यांनी अभ्यास करून या. मंगळवारी आपला पहिला पेपर होईल.